Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे जे राशी भविष्य, साप्ताहिक राशी भविष्य आहे ते 18 डिसेंबर ते 24 डिसेंबरपर्यंत असणार आहे. मित्रांनो, हे चॅनल अजूनपर्यंत आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून सर्वप्रथम आपल्याला नोटिफिकेशन येईल. आवडत असेल तर इतर लोकांपर्यंत शेअर करा आणि आपली रास पाहून झाल्यानंतर नक्की एक लाईक करा. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य. मेष राशी, या सप्ताहात कुटुंबासोबत आपल्याला वेळ घालवता येईल. एखाद्या धार्मिक कार्याचे आयोजन कराल किंवा त्या संबंधित काही गोष्टीतून आपण सहल यात्रेचे नियोजन सुद्धा कराल. यात्रा जुळून येतील किंवा यात्रा जुळवाल. व्यावसायिकांना व्यवसायात मनाप्रमाणे लाभ होत राहतील आणि त्यामुळे कुटुंबासाठी आपल्याला धनसुद्धा खर्च करता येईल मनाप्रमाणे. परंतु हे सर्व करत असताना आपल्याकडनं उधळपट्टी होणार नाही ना, किंवा उधळपट्टीमुळे नुकसान तर होणार नाही ना, याची सुद्धा आपण दक्षता बाळगणे खूप गरजेचं आहे. त्यानुसार वागा, विचार करून धन खर्च करा. सध्या ग्रहस्थिती अनुकूल असल्या कारणाने आपण ज्या काही गोष्टी कराल त्या गोष्टीमध्ये आपल्याला यश मिळेल. परंतु या गोष्टीमध्ये आपण प्रामाणिकपणाही जपणे खूप गरजेचं आहे. हे म्हणजे मनाप्रमाणे गोष्टी होतातच आहेत, होत आहेत म्हणून एखादं जर आपण अकृत्य कराल किंवा चांगल्या गोष्टी असणार नाहीत किंवा अनलिगल ज्या गोष्टी आहेत अशा जर करायला जाल तर कदाचित आपल्याला नुकसान होऊ शकते. परंतु आपण प्रामाणिकपणे ज्या ज्या गोष्टी कराल त्या गोष्टीमध्ये आपल्याला यश मिळेल, हे लक्षात ठेवा. जे आपण ह्या सप्ताहामध्ये पेरणार आहात तेच उगवणार आहे आणि त्या दुपटीने उगवणार आहे. म्हणजे आपण ज्या काही चांगल्या एक गोष्टी कराल त्या 10 गोष्टी घडतील आणि जर एखादी वाईट गोष्टी कराल तर ती सुद्धा वाईट 10 पटीने घडू शकते. त्यामुळे जे काही करायचं ते आपले आपण ठरवावं. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 18 आणि 19, शुभ अंक असणारा 1 आणि रंग असणारा पिवळा याचा आपण लाभ करून घ्या. वृषभ राशी, आपण ज्या क्षेत्रात काम करत आहात त्यात अधिक नावलौकिक होण्यासाठी किंवा अधिक यशसंपादन करण्यासाठी आपल्याला सध्या नवीन काहीतरी शिकण्याची त्यासाठी जोडीची गरज आहे, म्हणजे त्या जोडीला शिकण्याची गरज आहे. तर आपण जर काही यासाठी शिकत असाल किंवा शिकायचा विचार करत असाल तर आपण एखादा कोर्स वगैरे सुद्धा करणार असाल तो नक्की करा, याच्यात आपल्याला लाभ होईल. त्यानुसार जर आपण काही नवीन ग्रहण केले असता त्याचा आपल्याला पुढे जाऊन निश्चितच फायदा सुद्धा होणार आहे, हे लक्षात ठेवा.
काळानुसार अपडेट राहणे किंवा काळानुसार बदल करणे, कामात सुद्धा बदल करणे खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपण जे काम करता त्याच्यात आणि सुधार होण्यासाठी आपण जर काही शिकलात किंवा अपडेट्स करून घेतल्या स्वतःमध्ये तर त्याचा आपल्याला निश्चितच लाभ होईल. आपल्या प्रेमाचे प्रस्ताव या सप्ताहात मान्य होतील. असलेल्या जोडीदाराबरोबर आपले प्रेमाचे संबंध चांगले सुधारतील. प्रेमाचा वर्षाव आपल्यावर होईल. जोडीदार आपल्यावरती प्रेम जास्त करेल किंवा आपल्याला आपली काळजी घेईल, त्यानुसार आपल्याला त्यांच्यावरती प्रेम जास्त वाटेल. सध्या आपले जोडीदार आपल्यावरती खुश असतील. व्यावसायिकांना व्यवसायात वृद्धी व नवीन प्रयोग यशदायी व लाभदायी ठरतील. असे नवीन प्रयोग आपल्यासाठी नक्की आपण करून पाहावे, याच्यात आपल्याला लाभ होईल. जर आपण असे करणार असाल तर निश्चित करा सध्याचा काळ आपल्यासाठी अनुकूल आहे, चांगला आहे आणि त्या कामात आपल्याला यश मिळेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 20 आणि 21, शुभ अंक असणार आहे 5 आणि रंग असणार आहे हिरवा, याचा आपण लाभ करून घ्या. मिथुन राशी, या सप्ताहात नवीन वर्षाच्या ज्या काही नवीन योजना आपण आखाल, नवीन वर्षासाठी सांगतोय, त्या राबवाल, त्याचा संकल्प सुद्धा तुम्ही या सप्ताहात कराल आणि त्याची नांदी सुद्धा आतापासूनच सुरुवात करा. म्हणजे आपल्याला नवीन वर्षात जे काही नवीन करायचं आहे त्याची सुरुवात आतापासूनच करायला सुरुवात करा, आतापासूनच तयारीला लागा, जेणेकरून त्यावेळी ते चांगले होतील आणि अशा गोष्टीसाठी आपण प्रयत्न कराल, याच्यात आपल्याला यश मिळेल. अशा काही तयारी करताना किंवा अशा काही गोष्टी राबवताना कुटुंबाकडे आपले दुर्लक्ष होत नाहीये ना किंवा कुटुंबाकडे दुर्लक्ष होणार नाही ना, या सुद्धा गोष्टी आपल्याला सांभाळणे किंवा ताळमेळ राखणे खूप गरजेचं आहे. अशा काही गोष्टीतून आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो आणि असा मानसिक त्रास जर झाला, कुटुंबाकडे दुर्लक्ष झाल्यामुळे जर एखादी गोष्ट घडली आणि त्याचा आपल्याला मानसिक त्रास झाला तर पुन्हा आपल्या कामावरती आपले दुर्लक्ष होईल आणि दुर्लक्ष होऊन त्याचा आपल्याला मानसिक त्रास होईल आणि कामातले लक्ष केंद्रित राहणार नाही. यासाठी कुटुंबालाही वेळ द्या, कुटुंबाचं पाहून या कामाकडे लक्ष द्या, की लक्ष केंद्रित करा. ह्या दोन्ही गोष्टी जर आपण सांभाळल्या, याच्यामध्ये ताळमेळ बसून जर आपण काम केले तर नक्कीच आपल्याला कामामध्ये आपला यश मिळेल आणि आपल्याला मनामध्ये ज्या काही गोष्टी आहेत, मनाप्रमाणे ज्या काही गोष्टी घडवण्याच्या आहेत किंवा करायच्या आपल्या अभ्यास म्हणजे काही इच्छा आहे त्या नवीन वर्षासाठी आपण चांगल्या रीतीने करू शकता. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 20 आणि 22, शुभ अंक असणारा 6 आणि रंग असणारा निळा, याचा आपण नक्कीच लाभ करून घ्या. कर्क राशी, या सप्ताहात कुटुंबासोबत आपण एखाद्या लहान यात्रा किंवा सहलीचे आयोजन नियोजन कराल, परंतु याची आपण पूर्वतयारी करणे खूप गरजेचे आहे. का तर ऐनवेळी काहीतरी कारणास्तव चुकीमुळे आपल्या कामामध्ये किंवा त्या गोष्टीमध्ये व्यत्यय सुद्धा निर्माण होऊ शकतो. असा झाल्यास त्याचा आपल्याला मानसिक त्रास होईल, मानसिक त्रास होऊ शकतो. त्यासाठी आपण त्या सहलीचे पूर्वीच व्यवस्थित नियोजन करून घ्या. प्रेम व्यक्त करताना किंवा आपल्या प्रेमाचा प्रस्ताव मांडताना घाई गडबड करू नका. उतावळेपणामुळे कदाचित आपल्याला त्याचा त्रास होऊ शकतो, याकडे लक्ष द्या. त्यामुळे संयमाने त्या गोष्टी करा.
वादविवाद न करता सहलीचा आनंद घ्या व इतरांनाही ती सहल अनुभवू द्या किंवा उपभोगू द्या. अशा काही चिडचिडपणामुळे वातावरण दूषित होऊ शकते आणि आपण त्या ठिकाणी व्यत्यय निर्माण करू शकता. जे सांगायचा अर्थ असा, जर या सप्ताहामध्ये आपण जर एखादी सहल किंवा एखादे कार्यक्रम काही जरी आयोजन करणार असाल, नियोजन करणार असाल तर त्याची पूर्वतयारी करा, पूर्व गोष्टी सगळ्या व्यवस्थित पहा. ऐनवेळी जर आपल्याच चुकीमुळे एखादी गोष्ट तिथे घडली आणि तिथे जर काय खेळाचा खंडोबा जर झाला तर त्याच्यापासून आपल्याला चिडचिडपणा होईल, मानसिक त्रास वाढेल, चिडचिडपणा वाढून असलेल्या लोकांबरोबर आपल्याकडे वादविवाद होऊ शकतात. तर या सगळ्या गोष्टी वेळेवर जर आपण नियोजित केल्या, नीट केल्या तर हे सगळ्या गोष्टी आपल्याला टाळता येतील. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 21 आणि 22, शुभ अंक असणार आहे 7 आणि रंग असणार आहे क्रीम कलर म्हणजे दुधिया रंगाचा आपण वापर करू शकता. सिंह राशी, या सप्ताहात आर्थिक व्यवहार जरा सांभाळून करा. शक्यतो ऑनलाईन खरेदी, विक्री किंवा पैसे ट्रान्सफर करणे वगैरे जर असतील तर अशा गोष्टीतून कदाचित एखाद्या नंबरमुळे किंवा एखाद्या मिस अंकामुळे नुकसान होऊ शकते. त्यामुळे व्यवहार करताना असे व्यवहार थोडे सतर्क राहून करा. अशा काही चुकीमुळे व्यवहारात पुन्हा अडचण सुद्धा निर्माण होऊ शकते किंवा व्यत्यय येऊ शकतो किंवा डिले होऊ शकतं. एखादं पेमेंट करायचं तर वेळेवर न झाल्यामुळे कदाचित पुढचं काम थांबू शकतं. तर अशा काही गोष्टी होऊ शकतात. व्यवसाय वृद्धीसाठी नवीन संकल्प, नवीन योजना करणे आपल्यासाठी हिताचे असेल आणि त्या गोष्टीतून आपल्याला लाभ सुद्धा नक्की होईल. कुटुंबाला व जोडीदाराला वेळ द्या, त्यांच्यासोबत थोडासा वेळ घालवा, त्यामुळे आपल्याला कदाचित रिफ्रेश झाल्यासाठी होईल. जर सुट्टीचे दिवस असेल, आपल्याला सुट्टी मिळत असेल तर नक्कीच कुटुंबाबरोबर वेळ घालवा, त्याच्याने आपल्याला आनंद व समाधान सुद्धा लाभेल. असा आनंद लाभून रिफ्रेश झाल्यामुळे पुन्हा आपल्याला जोमाने आपले काम करता येईल, जोमाने आपण काम कराल आणि आपल्याला त्याचा मानसिक फायदा सुद्धा होईल. हा जर सप्ताहात या गोष्टी आल्या आणि करता आल्या तर नक्कीच आपण करून पहा. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 18, 22, शुभ अंक असणार आहे 4 आणि रंग असणार आहे डार्क निळा, याचा आपण लाभ करून घेऊ शकता. कन्या राशी, हा सप्ताह आपल्यासाठी जरी फायदेशीर ठरला नाही तरी सुद्धा नुकसानदायी नसणार आहे हे लक्षात द्या. परंतु विलंबित कामे आहेत ती पूर्ण करण्यासाठी आपण जर प्रयत्न केला तर आपल्याला नक्कीच यश मिळेल. काही कामं आपण डिले करत आहात काही कारणास्तव, आळसपणामुळे किंवा इतर व्यक्ती मिळत नाही किंवा ती व्यक्ती मिळत नाहीये त्याच्यामुळे आपलं हे काम राहिलं, याच्यामुळे जर आपलं काम राहिलं, अशा जर गोष्टीने आपण जर काम आपलं थांबवलं असेल तर त्या कामाला चालना द्या, ते काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. अशी कामं न झाल्यामुळे कदाचित त्रास होऊ शकतो. जर अशी कामे जी आपली आहेत ती पूर्ण झाली तर आपल्याला त्याचा फायदाच होऊ शकतो, यश नक्की मिळेल. आळस झटका आणि जुनी काही सवयी आहे ती बदलण्याचा प्रयत्न करा. ज्या जुन्या सवयी आहेत त्या बदला, त्याच्यात सुधारणा करा आणि ज्या अघटित गोष्टी घडल्या आहेत त्या विसरण्याचा प्रयत्न करा. नव्याने कामाला लागा. नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी, नवीन काहीतरी करण्यासाठी आपण संकल्प करा आणि कराच असा संकल्प कराल, पण आपण सुद्धा तो जर करणार नसाल तर मी सांगतो या दृष्टीने करा. नवीन संकल्प केल्यामुळे काहीतरी वेगळे करता येईल, कामात यश मिळवता येईल, कामात थोडा वेगळा बदल केल्यामुळे आपल्याला ते यशदायी ठरणार आहे, हे लक्षात ठेवा. तेच तेच करून जर आपल्याला कंटाळा आला असेल तर नवीन काही करता येईल, नवीन काहीतरी करा, नक्कीच आपल्याला यश मिळेल. कदाचित या सप्ताहामध्ये कुटुंबातील एखादी व्यक्ती आपली परीक्षा करण्यासाठी कटकारस्थान करेल किंवा एखादी गोष्टी आयोजन नियोजन करेल ज्याच्यातून आपली परीक्षा पाहण्यासाठी, म्हणजे आपण त्याच्यात खरे उतराल, यात काही प्रश्न नाही, आपल्यात खोटेपणा नाही, आपण खरे उतराल. परंतु अशी गोष्ट जर कुटुंबातली कोणी करत असेल तर आपण शांत राहा आणि करू द्या, कारण त्याला जे करायचं त्यांनी केलं तरी सुद्धा आपण जे आहात तेच दिसणार आहात. त्यामुळे त्याने जर अतिशांतपणामुळे आपली परीक्षा बघण्यासाठी किंवा आपला व्यवहार बघण्यासाठी काहीतरी आपल्यातली कमतरता काढण्यासाठी एखादा जर गोष्ट तो करत असेल, परीक्षा करत असेल तर निश्चित आपण त्यात उतराल आणि यश मिळेल, आपण त्याच्यात खरे उतराल, यात काही शंका नाही. या सप्ताहामध्ये आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 18 आणि 21, शुभ अंक आहे 3 आणि रंग असेल पिवळा, याचा आपण लाभ करून घ्या. तूळ राशी, या सप्ताहात वर्षभर जी आपली कामं राहिली आहेत, अपुरी कामे आहेत, ते पूर्ण करण्यासाठी आपल्याला वेळ द्यावाच लागेल. त्याचबरोबर पूर्ण नाही केली ती कामं तर ह्याच्यात आपल्याला नुकसान होणार आहे. एखादी हरवलेली वस्तू किंवा राहिलेला अर्धवट अभ्यास, अर्धवट शोध जो आहे तो या सप्ताहामध्ये पूर्ण होईल. आणि आपल्या जमिनीचे जे व्यवहार आहेत, जुने खरेदी व्यवहार आहेत किंवा वास्तू संबंधित एखादा व्यवहार आहे तो सुद्धा या सप्ताहात पूर्ण होईल, पूर्ण होताना आपल्याला दिसेल. आपण जुने कर्ज फेडू शकाल. आर्थिक बाजू आपली उत्तम असेल, यात काही शंका नाही, परंतु मौल्यवान वस्तू खरेदी करताना जरा विचार करा आणि विचार करूनच ते खरेदी करा, कारण पुढे जर आर्थिक संकट येणार असेल तर काय कराल. तर असलेले पैसे फक्त मौल्यवान वस्तू खरेदी करण्यामध्ये घालू नका. आपण मौल्यवान वस्तू खरेदी करणार यात काही शंका नाही. कुठल्याच गोष्टीचा आपल्याकडनं अतिरेकपणा होणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घेणे, दक्षता घेणे खूप गरजेचं आहे. पैसे आले आहेत म्हणून मनासारखे उधळणे किंवा खर्च करणे याच्यातून सुद्धा नुकसान होऊ शकते. एखादं मनातलं काम अपुरं राहिलं तर ते पूर्ण झालं आहे त्यामुळे सुद्धा उतणे किंवा मातणे हे सुद्धा आपल्याला नुकसानदायी ठरू शकतं. तर जरी आपल्या मनाप्रमाणे सगळ्या गोष्टी होत असल्या तरी थोडा संयम बाळगा, संयमाने वागा आणि चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडणार आहेत यात काही शंका नाही, याकडे लक्ष द्या. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 20 आणि 21, शुभ अंक असणार आहे 5 आणि रंग असणार आहे हिरवा, याचा आपण लाभ करून घ्या.
वृश्चिक राशी, या सप्ताहात विद्यार्थी वर्ग म्हणजे नुसतं शालेय शिक्षण, महाविद्यालय शिक्षण घेणारे नव्हे, तर काम करून सुद्धा काहीतरी शिकत आहेत किंवा आहेत घरी गृहस्थ असतील आणि काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करत असेल, तर अशा सर्वांना आपल्या आयुष्यामध्ये वेगळं काहीतरी शिकून वेगळं करता येईल, करून दाखवता येईल अशी संधी सुद्धा प्राप्त होणार आहे. परंतु आपल्याला मेहनतही तितकीच करावी लागणार आहे. सहजासहजी आपल्याला कुठलेच यश मिळणार नाही, मिळणे कठीण आहे. त्यामुळे गुरुजनांचा मान राखून, एखाद्या वेळी गुरुजनाने दोन शब्द कडवे बोलले तरी त्यांना उलट न बोलता जर त्यांचा मान राखून आपण जे काही शिकाल, अपमान झाला तरी सुद्धा आपण जे काही शिकाल त्याच्यात आपल्याला ते यशच मिळेल. असे अपमान पचवून त्या शिक्षकाकडे नम्रतेने आपण शिका. मी काय सांगतो ते लक्षात असेल, कदाचित शिक्षकाकडे आपलं पटत नसेल तरी सुद्धा आपल्याला जर शिकायचं आहे तर नम्रतेने त्यांच्याकडे शिका. त्यांनी जर एखादा मान अपमान केला तर तो पचवून घ्या. आपल्याला शिक्षक गुरुजनांकडनं मान अपमान मिळाला म्हणून काही वाईट होत नाही, आपला फायदाच होतो. परंतु शिक्षणाकडे लक्ष केंद्रित करून आपण ते शिका, हेच आपल्यासाठी सध्या हिताचे आहे. कदाचित नोकरदारांना सुद्धा वेगळी ट्रेनिंग वगैरे घ्यायची असेल, नोकरी संबंधित ट्रेनिंग घ्यायची असेल, अशा ठिकाणी सुद्धा आपल्याला जावं लागू शकतो. कुठलीही गोष्ट आक्रमक होऊन जर करायला जाल, आपण आक्रमक होऊन एखादी गोष्ट जर करायला जाल तर त्यात आपल्याला नुकसानदायीच गोष्टी ठरू शकतात, ते लक्षात ठेवा. त्यामुळे आक्रमक कुठल्याही गोष्टीत व्हायला जाऊ नका. वैवाहिक जीवनात थोडेसे गैरसमज निर्माण होतील, त्याच्यामुळे थोडासा आपल्याला कडू किंवा वाईट अनुभव सुद्धा भोगावा लागेल किंवा त्याच्या समोर जावं लागेल. समोरील व्यक्तीला आपण जरा समजून घ्या, आपली बाजू आपण नीट समजावून त्यांना मांडा. जर आपण आताताईपणाने किंवा आक्रोशाने, रागाने जर त्यांना सांगायला गेलं तर कदाचित पटणार नाही, पटत असेल तरी सुद्धा ते पटवून घेणार नाही. परंतु ह्या सर्व गोष्टी आपण संयमाने, शांतीने जर त्यांना सांगाल तर नक्कीच ते ऐकतील आणि आपल्या अडचणी सुद्धा दूर होतील, त्यांची आपल्याला उत्तम साथ सुद्धा लाभेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा आहे 20 आणि 22, शुभ अंक आहे 3 आणि रंग आहे पिवळा, याचा आपण नक्की लाभ करून घेऊ शकता. धनुराशी, वर्षभर आपण आपल्या कामात, आपल्या कार्यक्षेत्री केलेली मेहनत यातून आपल्याला खूप लाभ होणार आहे. कदाचित वर्षाच्या उशिरा मिळत असेल तुम्हाला, पण तो लाभ नक्कीच होणार आहे आणि आपल्याला प्रगती सुद्धा याच वेळी होणार आहे. आपण केलेल्या सर्व कामाचे, कष्टाचे चीज होईल, त्यामुळे आपल्याला एक वेगळेच आत्मिक समाधान लाभेल. त्याचबरोबर ते समाधान लाभल्यामुळे आपण कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्ती आपल्यावर खुश होतील, त्यांनाही आपलं कर्तृत्व कळेल, ते खुश होतील. त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल जे काही गैरसमज होते किंवा गैरसमज निर्माण झाले होते चुकीमुळे, ते गैरसमज सुद्धा आता दूर होताना आपल्याला दिसतील. आपल्याबद्दल त्यांचे असलेले मत परिवर्तन होईल. झालेल्या दगदगीमुळे कदाचित हे सगळं करत असताना आपल्याला दगदग झालीच असेल, शारीरिक दगदग झाली असेल, मानसिक त्रास झालेला असेल, तो हा सर्व कष्ट या सप्ताहात सुद्धा दूर होईल.
दूर करण्यासाठी आपल्याला थोडीशी विश्रांती सुद्धा घ्यावी लागेल. जर खूप त्रास होत असेल, शारीरिक थकवा जाणवत असेल तर नक्की आपण विश्रांती घ्या, थोडासा आराम करा, विश्रांती घेऊन पुन्हा कामाला लागा. आरोग्य नीट असेल तर पुढची कामं सुद्धा आपण व्यवस्थित चांगल्या रीतीने करू शकता. त्यामुळे आरोग्य जपणेही खूप गरजेचं आहे. आराम करा, थोडी विश्रांती घ्या आणि पुन्हा जोमाने कामाला लागा. आपल्याला सर्व कामात आपल्याला यश मिळेल. मनात थोड्याशे काही कटू निर्माण झाले होते, गैरसमज कुटुंबाबद्दल निर्माण झाले होते, ते सुद्धा या सप्ताहात दूर होतील. आपल्यासाठी या सप्ताहात शुभ तारखा आहेत 18 आणि 22, शुभ अंक आहे 4 आणि रंग आहे निळा, याचा आपण लाभ करून घ्या. मकर राशी, आपले जर पूर्ण शिक्षण घेऊन आपण नोकरीच्या शोधात असाल, म्हणजे आपले शिक्षण पूर्ण झाल्याने आपण जर नोकरीच्या शोधात असेल तर यावेळी आपल्याला आपल्या मनाप्रमाणे नोकरी मिळेल, मनाप्रमाणे मिळेल. परंतु काही दिवसांपासून आपले जे आळस झाले होते, आळस निर्माण झाले होते, म्हणजे याच्या आधी आपण नोकरीला नव्हता, तर अशा वेळी जो आळस निर्माण झाला होता अशा आळसपणामुळे कदाचित पुढे नोकरीत आपल्याला अडचण येऊ शकते किंवा इंटरव्ह्यूला जाण्यासाठी नोकरी त्रास होऊ शकतो. अशा गोष्टी आपण सांभाळणे खूप गरजेचं आहे. जर आपण आळस टाळून नवीन नोकरीच्या शोधात लागला असाल तर नक्कीच आपल्याला मनाप्रमाणे ती नोकरी मिळेल. आळसपणा दूर करणे आपल्याला या सध्याच्या काळात खूप गरजेचं आहे. तो आळसपणा दूर करा. अशा गोष्टीतून कदाचित आपली संधी आपण हुंकू शकता, म्हणजे आपल्याला संधी मिळेल आणि अशा काही गोष्टीमुळे ती संधी आपण दौडू शकता, आपल्यातून ती सुटू शकते आणि त्याच्यातून आपले मोठे नुकसान सुद्धा होऊ शकते. त्यामुळे शक्यतो आळस टाळा. पुन्हा पुन्हा मी तेच सांगतोय, आळस टाळा. आळसपणामुळेच नुकसान होणार आहे, नुकसान होणार आहे, हे लक्षात ठेवा. जोमाने कामाला लागा. विद्यार्थी वर्गाला हा काळ उत्तम असणार आहे. शिक्षणातील अडचणी दूर होतील आणि गुरुजनांची आपल्याला योग्य साथ मिळेल. त्यांची साथ मिळाल्यामुळे, त्यांचा आशीर्वाद लाभल्यामुळे आपल्याला शिक्षणात येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी खूप फायदा होणार आहे. गुरुजनांचा आदर करा आणि त्यांच्याकडनं ते मार्गदर्शन घ्या. त्यांच्या उत्तम मार्गदर्शनामुळे आपल्याला ते सहकार्य प्राप्त होणार आहे. तर सर्वसाधारण मी पुन्हा हेच सांगतोय, खूप चांगल्या संधी आपल्याला मिळणार आहे, खूप चांगल्या गोष्टी आपल्यावर घडणार आहे, परंतु काही चुकीमुळे, आधी आळसपणामुळे किंवा आधी त्या गोष्टी तुम्ही बसून काढल्या, कंटाळावाना केला, त्यामुळे कदाचित आता पुन्हा तीच सवय लागल्यामुळे त्या सवयीतून किंवा त्या चुकीतून आपले नुकसान होऊ शकते. याकडे आपण लक्ष देणं खूप गरजेचं आहे. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा आहेत 18 आणि 20, शुभ अंक आहे 2 आणि रंग आहे पांढरा, याचा आपण लाभ करू शकता. शक्यतो इंटरव्ह्यूला वगैरे जाणार असेल तर पांढऱ्या रंगाचे कपडे किंवा तारीख जी मी तुम्हाला सांगितली 18 किंवा 20 किंवा 2 अंकाचा सुद्धा वापर करून आपण या ठिकाणी आपल्या इंटरव्ह्यूच्या ठिकाणी फायदा करून घेऊ शकता. कुंभ राशी, या सप्ताहात पुन्हा एकदा नोकरीच्या ठिकाणी आपल्याला कामाच्या ठिकाणी अस्थिरता जाणवू शकते. कदाचित घेतलेले निर्णय चुकतायत की काय, चुकीचेच आहेत की काय, अशी शंका वारंवार आपल्या मनामध्ये येऊ शकते. कारण कदाचित आपण नोकरीत बदल किंवा आपल्याला असलेल्या पदामध्ये बदल करून घेतलाय, त्यामुळे या सर्व गोष्टी कदाचित घडत असतील. परंतु आपण आपल्या विचारांवर, मनावर, आपण घेतलेल्या निर्णयावर आपण तटस्थ राहणे सुद्धा खूप गरजेचं आहे.
आपण तटस्थ राहून आपल्या निर्णयावर ठाम जर राहिलात तर थोड्या दिवसाने आपल्याला त्याच्यात सुद्धा परिवर्तन दिसून येईल. मनातील चंचलता जी आपल्याला निर्माण झाली किंवा होत आहे ती आपल्याला नुकसानदायी ठरू शकते. त्यामुळे आपण तटस्थ राहणे खूप गरजेचं आहे. आपल्या कामाच्या ठिकाणी सुरू असलेला एखादा प्रयोग किंवा एखादा व्यवहार ह्या ठिकाणी ह्यावेळी कदाचित तो थांबू सुद्धा शकतो. म्हणजे आपण एक काहीतरी वेगळं करत आहात, काम करता करता वेगळं करण्याचा प्रयत्न करत आहात, अशा गोष्टीत सुद्धा काहीतरी व्यत्यय येऊन अशा गोष्टी थांबू शकतो. अशा सर्व समस्यावर कुटुंबातील वातावरण दूषित होऊ शकते. अशा समस्याने आपण पीडित व्हाल, टेन्शनमध्ये याल, चिडचिडपणा वाढेल तुमचा आणि अशा गोष्टीतून त्या गोष्टी आपण घराकडे बोलायला जाल किंवा घराकडे अशा गोष्टीतून वातावरण दूषित होऊ शकते. त्याकरिता सध्या शांती व संयमाने वागणे हेच आपल्यासाठी हिताचे ठरेल. आपण जर शांत राहिलात आणि कुठल्याही या गोष्टीचा परिणाम आपल्या मनावर शरीरावर होऊन दिला नाही तर सगळ्या गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होतील, हेच आपल्यासाठी हिताचे आहे. संयमाने वागा, हिताचे ठरेल. नोकरीत किंवा व्यवसायामध्ये पटकन कुठलाच बदल सध्या करायला जाऊ नका, असले कुठलेही मोठे निर्णय घेऊ नका. नोकरीत जर अडचण येते आहे किंवा व्यवसायात काहीतरी अडचण येते, पटकन आपण बदलणार, हे चेंज करू बघूया किंवा नोकरी सोडून बघूया किंवा दुसऱ्या पदासाठी अप्लाय करूया म्हणून जर बघत असाल तर सध्या या गोष्टी करायला जाऊ नका. काळ योग्य नाही, याच्यातून वेगळं काहीतरी घडू शकतं. इथे आपण संयमी व शांत राहणं खूप गरजेचं आहे. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा आहेत 20 आणि 22, शुभ अंक आहे 6 आणि रंग आहे डार्क निळा, याचा आपण लाभ करून घेऊ शकता. मीन राशी, या सप्ताहात बोलताना किंवा एखादा मोठा व्यवहार करताना किंवा त्या संबंधित निर्णय घेताना, बोलणी करताना शब्दावर नियंत्रण ठेवा. मोजकेच बोला, बोलायच्या आधी त्याचा अभ्यास करा. पाहिजे तर एका कागदावर लिहून घ्या. आपल्याला कुठे मीटिंगमध्ये जावायचं आहे, एखादं कुठे बोलायचं आहे, कुठे काहीतरी सांगायचं, तर आपण बोलणार आहात ते एका कागदावर लिहून घ्या. ते योग्य आहे शब्द का ते पहा, याचा अभ्यास करूनच बोलायला जावा. आपल्या एखाद्या चुकीच्या शब्दामुळे, चुकीच्या बोलण्यामुळे आपले व्यवहार फसू शकतात किंवा ते व्यवहार तुटू शकतात किंवा त्या होणाऱ्या कामामध्ये आपल्याला नुकसान सुद्धा भोगावं लागू शकतं. त्यामुळे बोलताना खूप विचार करा. कुठलाही विषय लांबवू नका, लेंदी करू नका, थोडक्यात बोला, स्पष्ट बोला, प्रामाणिकपणे बोला, यातून आपले नुकसान होणार नाही. प्रेम सुधारण्यासाठी आपल्याला उत्तम संधी प्राप्त होईल. नवीन कोणीतरी आपल्या जीवनात येईल, आपलं असलेलं प्रेम पुन्हा आपल्याला प्रस्थापित करता येईल, अशाही गोष्टी काहीतरी अशा संधी आपल्याला जुळून येतील. त्याचप्रमाणे नवीन नवीन मित्रमंडळी आपल्याला लाभतील, त्यामुळे आपल्याला आनंद होईल. आर्थिक बचत वाढेल, आपण आर्थिक बचत वाढण्याकडे कल कराल, त्याचाही आपल्याला चांगला अनुभव येईल आणि त्याच्यातून आपल्याला फायदा सुद्धा मिळेल. नवीन गोष्टी अनुभवता येतील, आनंदी व समाधानी असाल. मनाप्रमाणे सर्व गोष्टी आपल्याला आपल्या घडवून घेता येतील. म्हणजे ज्या गोष्टी आपल्या मनाप्रमाणे घडायच्या आहेत, घडवायच्या आहेत, ते आपल्याच हाती असणार आहे, पण ते कसं हाताळायचं आहे, कसं बोलायचं आहे यावर अभ्यास करून जर बोलला तर नक्कीच आपल्या समोरील गोष्टी सर्व नीट होतील आणि समोरील व्यक्ती सुद्धा आपल्या मनाप्रमाणे काम करायला लागेल.
आपल्या बोलण्यातून, प्रेमातून कदाचित समोरील व्यक्ती आपल्यावर भुलून किंवा आपल्यावर दया याचने किंवा दया भावनेने सुद्धा आपलं ऐकून आपल्या मनाप्रमाणे कामं करायला लागतील आणि आपली कामं वेळेत पूर्ण होतील. परंतु जिभेवर साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवून आपल्याला कामं करायची आहेत, याकडे लक्ष द्या. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहेत 20 आणि 24. शुभ अंक असणार आहे 8 आणि रंग असणार आहे काळा किंवा राखाडी, या दोन्ही रंगाचा आपण वापर करून घेऊ शकता, याकडे लक्ष द्या. हा आठवडा सगळ्यांना शुभकारी हितकारी जावो. स्वामी समर्थांच्या आणि दत्त महाराजांच्या कृपेने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो अशी मी देवाकडे प्रार्थना करतो. चला आता पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात. धन्यवाद.